नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर PM किसान योजनेचा जो हप्ता आहे तर तो कधी मिळणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याची तारीख फिक्स झालेली आहे, परंतु त्याआधी याच्यासाठी काय काय करावं लागणार आहे हा हप्ता मिळण्यासाठी हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर 2.5 लाख शेतकऱ्यांना मिळणार आहे 16वा हप्ता. तर PM किसान योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 2,51,848 शेतकऱ्यांपैकी 2,49,190 शेतकऱ्यांना 16 जानेवारीला 16व्या हप्त्याच्या माध्यमातून 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. त्यापूर्वी उर्वरित 2,658 शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण करावी असे जाहीर आवाहन दिलेले आहे. तर eKYC अजूनही 2,000 शेतकऱ्यांनी केलेली नाही आहे, त्यामुळे त्या सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर KYC करून घ्या, तरच तुम्हाला हा 16वा हप्ता 16 जानेवारीला मिळणार आहे. तर आता याच्यासाठी eKYC करणं खूप गरजेचं आहे. त्यासंबंधीचा व्हिडिओ येईलच की तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर कुठे eKYC करायची आहे हे सुद्धा मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये लवकरच सांगेल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.